नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. तरुणाला कारखाली फरफटत नेण्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद. डोंबिवली पूर्वेकडील दावडी परिसरामध्ये कार चालक मिलिंद ठाकरे यानं एका तरुणावर कार चढवली, ज्यामुळे तरुण संजय यादव हा गंभीर जखमी झालाय. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. मानपाडा पोलिसांनी आरोपी मिलिंद ठाकरे या विरोधात गुन्हा दाखल केला असून तो अद्याप फरार आहे. फळ विक्रेत्याचं भयंकर कृत्य, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल. डोंबिवलीमध्ये एका फळ विक्रेत्याचा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघुशंका करून त्याच हाताने फळं देतानाचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी फळ विक्रेता अली खान याला ताब्यात घेतलं असून आता चौकशी सुरू केली आहे.
मी PI Chopde, Manpada police station हद्दीमध्ये निळजे गावामध्ये एका चौकामध्ये एक फळ विक्रेता फळांच्या गाडीवरती फळ विक्री करत असताना तो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघवी करून ती पिशवी फळगाडीवर ठेवत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणून आम्ही सदर व्हिडिओची खातरजमा करून संबंधित इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी करून त्याने केलेल्या कृत्याविषयी जी कायदेशीर तरतूद असेल त्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत.
सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ आला होता व्हायरल होऊन की छत्रपती शिवाजी महाराज चौक लोढा हेवन येथे एक फळ विक्रेता आहे, तो मागील 1-1.5 महिन्यापासून सातत्याने त्या फळाची जी हातगाडी आहे त्या हातगाडीलाच लागून उभा राहून शौच पिशाच करत होता एका पिशवीमध्ये. ती लघवी केलेली पिशवी त्या फळांच्या टोपलीच्या खालती ठेवून अत्यंत अस्वच्छपणे हात वगैरे न धुता त्याच हातांनी तो, त्याच घाण हातांनी तो फळं लोकांना विकत होता. आणि नंतर असं समजलं की तो मुसलमान धर्मीय आहे, अली असं त्याचं नाव आहे. हे जाणून बुजून कुठेतरी थूक जिहाद, लँड जिहाद अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जिहादांचे संकट आज हिंदूंवरती चालू आहे. हिंदूंच्या पवित्र श्रावण महिन्यापासून हे चालू आहे, 1-1.5 महिन्यापूर्वी म्हणजे. त्यानंतर गणपती उत्सव सगळा गेला, आता पितरांचं श्राद्ध चालू आहे, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव येणार आहे. जर हे अशा सणावारांच्या वेळेस हिंदू जे आपण आपल्या देवांना भोग म्हणून फळं वगैरे चढवतो किंवा उपवासाच्या वेळेस जे फलाहार आपण करतो ते जर अशा अपवित्र आणि अस्वच्छपणे जाणून बुजून कुठेतरी हिंदूंना खाऊ घातलं जातंय, त्या माध्यमातून हिंदूंच्या धार्मिक भावना आणि धार्मिक भावनांना देखील ठेच पोहोचवला जातोय. आता पण रिसेंटली जो झालेला तिरुपतीमधला मंदिरातला पण देखील प्रकार समोर आलेला आहे आता देशभरामध्ये, की तिकडे सुद्धा गोमांसाची चरबी म्हणजे बीफ टॅलो किंवा फिश ऑइल वगैरे असे पदार्थ मिक्स केले जातात. हे सातत्याने कुठेतरी हेतू पुरस्सर एक मोठा षडयंत्राचा भाग म्हणून केलं जात आहे असं सगळ्यांचीच धारणा झालेली आहे. तर या संदर्भात आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना, जसं आमच्याकडे तो व्हिडिओ आला, आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना संपर्क केला. त्यांनी तात्काळ तिथे पोलीस कर्मचारी पाठवून त्या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर पोलिसांकडनं चालू आहे आणि आमच्याकडनं उद्या एक तीव्र आंदोलनाची, कारण हा सगळा विषय महापालिकेच्या अंतर्गत येतो. बरेच पालिकेचे अधिकारी कर्मचारी हे भ्रष्टाचारी आहेत आणि याच्यातनं कुठेतरी लाचलुचपत खाऊन असे अनधिकृतपणे ठेले आणि फेरीवाले चालू आहेत, तर ते सगळे त्वरित बंद व्हावेत, नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू आणि मग त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्थेसाठी जर काय परिस्थिती निर्माण झाली तर त्यासाठी पालिका प्रशासन जबाबदार राहील.
लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं महिलेला लुटणाऱ्या टोळीला अटक. मुरबाडमध्ये एका महिलेला लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं तिचं मंगळसूत्र हिसकावणाऱ्या टोळीतील 2 आरोपींना पोलिसांनी 3 तासात अटक केली आहे. या प्रकरणी आणखी 4 जण फरार आहेत. या घटनेनंतर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये 3 मुलींचं अपहरण, पोलीस तपास सुरू. नाशिकमध्ये 3 वेगवेगळ्या घटनेमध्ये मुलींचं अपहरण झाल्याच्या तक्रारी अंबड, नाशिक रोड आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. मुलींच्या पालकांनी मुली घरी न परतल्यामुळे पोलिसांकडे धाव घेतली असून तपास सुरू आहे. सॉफ्टवेअर इंजिनियरची आत्महत्या, सासरच्या लोकांवर आरोप. नाशिकच्या गिरणार गावामध्ये राहणाऱ्या 31 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर राहुल थेटे यानं सासरच्या लोकांच्या छळामुळे आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये आणि शूट केलेल्या व्हिडिओमध्ये सासरच्या लोकांच्या विरोधात आरोप करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता पोलीस या प्रकरणाचा कसून तपास घेत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याविषयी नक्की अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या आणि आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. भेटूया पोलीस माझा न्यूजच्या पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.